हाय, हॅलो, नमस्कार. मराठी आई या आपल्या यूट्यूब पेजवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या यूट्यूब पेजवरती आपण नेहमीच पॅरेंटिंग टिप्स, प्रेग्नन्सी टिप्स आणि बेबी केअर टिप्स याविषयी चर्चा करत असतो. सो अजूनही तुम्ही मराठी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो गाईज, तुम्हीही दुसऱ्या बाळासाठी प्लॅनिंग करत आहात का? मग अशा वेळी कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची याविषयी आज आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जर पहिलं बाळ असेल आणि तुम्ही दुसऱ्या बाळासाठी प्लॅनिंग करत असाल तर तुम्हाला दोन बाळांमध्ये कमीत कमी दीड ते जास्तीत जास्त पाच वर्षांचा गॅप ठेवायचा आहे. दीड वर्ष एवढा गॅप कशासाठी? तर आपलं शरीर पहिल्या बाळाला जन्म दिल्यानंतर थकलेलं असतं, ते एवढं प्रिपेअर नसतं आणि आपलं बाळही लहान असतं, ते गोष्टी शेअर करण्यासाठी एवढं कॅपेबल नसतं आणि अजूनही आपलं पहिलंच बाळ एवढं मॅच्युअर नसताना दुसऱ्या बाळाचं प्लॅनिंग करणं चुकीचं आहे. त्यामुळे पहिलं बाळ हे गोष्टी शेअर करण्यासाठी, आईबाबांचं प्रेम वाटून घेण्यासाठी तेवढं कॅपेबल हवं. कधी कधी असं होतं, आईबाबांना एकत्र बघताना किंवा आईबाबांनी दुसऱ्या एखाद्या बाळाला जवळ घेतलं की आपलं बाळ इन्सिक्युअर फील करतं किंवा त्याला अशी भावना निर्माण होते मनात की माझे आईबाबा दुसऱ्या एखाद्या बाळावरती प्रेम करत आहेत. त्यामुळे बाळ चिडतं, रडतं. मग आपलं बाळ आपल्याला दुसऱ्या कोणासोबत शेअर करू शकत नाही तर नवीन येणाऱ्या बाळासाठी कसं बरं शेअर करेल? बाळ थोडं मोठं असेल, दीड वर्षांपेक्षा जर मोठं असेल तर बाळ गोष्टी शेअर करणे किंवा आपला आनंद, आपल्या भावना, चांगल्या वाईट गोष्टी, त्याचसोबत आपली खेळणी इतरांसोबत शेअर करतं. त्यामुळे दोन्ही बाळांमध्ये कमीत कमी दीड वर्षे ते जास्तीत जास्त पाच वर्षांचा डिफरन्स असावा. पाच वर्षांपेक्षा जास्त डिफरन्स असणे ते एवढं चांगलं वाटत नाही. म्हणजे आपणच आजकाल समाजात बघत आहोत की जर समजा एखादं बाळ दहा वर्ष किंवा सात आठ वर्षांचं असेल आणि नवीन बाळ येणार असेल तर त्या कपलकडे किंवा त्या बाळाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. त्यामुळेच तर असे म्हणले जाते की आईवडिलांच्या वयासाठी किंवा ते जे पहिलं बाळ आहे त्याच्या वयानुसार दोन्ही बाळांमध्ये दीड ते पाच वर्षांचा डिफरन्स असावा. कारण यावेळेला आपलं पहिलं बाळ हे दुसऱ्या बाळाची जबाबदारीही घेऊ शकतं किंवा त्याला मानसिकदृष्ट्या, भावनिकदृष्ट्या सपोर्टही करू शकतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आणि तुमचा पार्टनर आई बाबा म्हणून शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या नवीन येणाऱ्या बाळासाठी प्रिपेअर हवेत. कुणाच्या दबावाखाली तुम्ही दुसऱ्या बाळाचं प्लॅनिंग करू नका. कारण कसं असतं, आपलं शरीर आधीच सी सेक्शनमधून गेलेलं असतं, आधीच आपल्यावर पहिल्या बाळाची जबाबदारी असते आणि त्यात आपण दुसऱ्या बाळाची जबाबदारी घेण्यासाठी आर्थिकदृष्ट्या किंवा मानसिकदृष्ट्या किंवा शारीरिकदृष्ट्या सक्षम नसतो. दुसरी लोकं आपल्यावर बर्डन टाकतात की आम्हीही सांभाळली हं दोन दोन तीन तीन मुलं, आम्हीही केला ना शिक्षणाचा खर्च, पण आपण शिकलो कुठे? एकतर झेडपीच्या शाळेत शिकलो, नाहीतर साध्या शाळेत शिकलो. त्यामुळे काय झालं की त्यावेळी एवढी महागाईही नव्हती. पण आत्ता बघत आहात ना, शाळेची फीज, डोनेशन, त्यांच्या other activities, art and craft किंवा स्कूल बस, स्कूल फीज या सगळ्या गोष्टी एवढ्या महागल्या आहेत की एका बाळाला पुरवता पुरवताच आजकाल काही पॅरेंट्सच्या नाकी नऊ येतं. हां, लोकं बोलतात की एकाला दोघं जणं हवीत, पहिली मुलगी असेल तर वंशाला दिवा हवाच, अशी लोकांची समज असते. पण दुसऱ्या बाळासाठी आपण स्वतः आर्थिकदृष्ट्या प्रिपेअर आहोत की नाही हेही पाहावं. त्याचसोबत दुसऱ्या बाळाचं प्लॅनिंग करताना तुमचं वयही योग्य हवं. उगीच आई चाळीस पंचेचाळीस वर्षांची, वडील त्याच्यापेक्षा जास्त, असं वयामध्ये अंतर नसावं. तुम्हाला जर दुसऱ्या बाळासाठी प्लॅनिंग करायचं असेल तर तुमचं स्वतःचंही वय योग्य हवं, कारण त्या वयात ज्या त्या गोष्टी झालेल्या चांगल्या दिसतात आणि शोभून दिसतात. उगीच म्हाताऱ्या वयात किंवा जास्त वयात दुसरा चान्स घेणं किती चुकीचं आहे, नाही का? शेवटी आपली आपली चॉईस असते. पण फिजिकली म्हणजेच शारीरिकदृष्ट्या तुमचं वय जर जास्त झालं असेल तर तुम्ही दुसऱ्या बाळाची तयारी करताना आधीच आपली पहिली जर समजा सी सेक्शन डिलिव्हरी झाली असेल आणि तुम्ही दुसऱ्या बाळासाठी ट्राय करत असाल तर तुम्ही योग्य वयात चान्स घ्यावा किंवा वय जर जास्त झालं तर तुम्ही आधीच सी सेक्शनमधून गेलेला असता आणि दुसऱ्या बाळाच्या वेळेला ट्राय करताना तुमचं शरीर, तुमचं मन त्या गोष्टींसाठी प्रिपेअर आहे की नाही हे चेक करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्याचसोबत तुम्ही जर दुसरा चान्स घेणार असाल तर घरातल्या इतर लोकांचा तुम्हाला सपोर्ट असायला हवा, कारण पहिलं बाळ छोटं असतं, तेवढं समजूतदार नसतं की या सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करू शकेल. आणि त्याचसोबत तुम्ही नवीन आई झालेला असता, नवीन बाबा झालेला असता, नवीन बाळाला सांभाळण्यासाठी आपल्याला घरातल्या बाकी सगळ्या लोकांचा सपोर्ट असायला हवा. या सगळ्या गोष्टी करताना तुम्हाला तुमच्या पहिल्या बाळाकडे दुर्लक्ष करून जमणार नाही. पहिलं बाळ ही तुमची पहिली जबाबदारी आहे, त्यामुळे तुम्हाला त्या बाळालाही वेळ द्यायला हवा. पूर्वीसारखं त्याच्यासोबत खेळणं, बोलणं, संवाद करणं, त्याचा अभ्यास घेणं या सगळ्या गोष्टींमध्ये बाळावरती संस्कार करताना तुम्हाला बा पहिल्या बाळाचाही विचार करायचा आहे. कारण नवीन बाळ आलं म्हणून तुम्ही पहिल्या बाळाला दुर्लक्षित करून जमणार नाही, कारण या सगळ्या गोष्टींनी त्याच्या मनावरती खोल परिणाम होऊ शकतो. सो गाईज, तुम्ही जर दुसऱ्या बाळासाठी प्लॅनिंग करत असाल तर तुम्ही स्वतः शारीरिक मानसिकदृष्ट्या तयार असायला हवं, तुम्ही आर्थिकदृष्ट्याही तयार असायला हवं, त्याचसोबत तुमचं योग्य वय असायला हवं आणि तुमच्या पहिल्या बाळात आणि दुसऱ्या बाळात योग्य ते वयाचं अंतर असायला हवं. या सगळ्या गोष्टी जर जुळून येत असतील तरच तुम्ही कृपया दुसऱ्या बाळासाठी चान्स घ्यावा. आशा करते की तुम्हाला ही नवीन व्हिडिओ नक्की आवडली असेल. Thank you.